अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. सज्जन हो, आज एकवीस एप्रिल. आजच्यासाठी श्री महाराजांचे सुवचन म्हणजे न लागे चंदना सांगावा परिमळ, वनस्पती मेळ हाकारोनी. ओम परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज ऋतूमधील वसंत असे संत. चांगल्या गोष्टीचा प्रचार करावा लागत नाही, त्याचा आपोआप चांगला प्रचार होतो हे सांगताना संत तुकाराम महाराज यांच्या अभंगातील वरील ओळीचा दृष्टांत दिलेला आहे. पण चांगले असावे, चांगले दिसावे, चांगले राहावे हा त्यांच्या सांगण्याचा उद्देश होता. आपण चांगले वागलो तर लोकांना सांगावे लागत नाही की मी चांगला आहे. लोक काय वेडे आहेत, त्यांना बरे वाईट चांगले सारे कळते. म्हणून श्री महाराज चंदनाचा दृष्टांत देतात. चंदनाचा मूळ गुण आहे सुगंध देणे. आपण सुगंध देत राहायचा, सारा परिसर सुगंधमय करायचा. शेजारी असणाऱ्या बोरी बाबळींना सुद्धा सुगंध देणारे चंदनाचे झाड आपले काम करीत असते. त्यामुळे चंदनाला सांगावे लागत नाही तुम्ही माझ्याकडे या, माझ्याकडे सुगंध आहे, त्याचा लाभ घ्या. आपोआप सुगंध आला की माणसाचे पाय तिकडे वळतात. खोकल्याची उबळ व प्रेमाची उबळ दडवून दडत नाही, कारण ती हृदयापासून असते. हृदयातील उमाळा बाहेर पडत असतो. आपल्याकडे कोणता गुण आहे तो जगाला सांगावा लागत नाही, जग आपोआप ओळखते. अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी, जे आत हृदयात आहे ते कधी ना कधी बाहेर पडतेच. समजा एखादा चोर आहे, लोकांना बघून गप्प बसेल, मात्र नीरव शांतता झाल्यावर तो त्याचे काम केल्याशिवाय गप्प बसणार नाही. एखादा गायक आहे, त्याला संधी मिळताच तो आपले गायन पेश करणार व वाहवा मिळवणार. एखादा वक्ता आहे, संधी मिळताच आपली कला तो सादर करणार. अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी याला म्हणायचे. सत्य हे जगाला आपोआप कळते. जसे चंदन आपल्या सुगंधाचा डांगोरा पिटत नाही, तरी पण त्याला सत्य लपवता येत नाही. कारण सत्य हा परमेश्वर असतो, तो परमेश्वर कसा लपवणार? सत्य हे सूर्यप्रकाशासारखे स्वच्छ असते. आपल्या खरेपणाची द्वाही दौंडी डांगोरा पिटावा लागत नाही. काळे कभिन्न ढग आकाशात येतात, पाऊस आता पडणार अशी अवस्था निर्माण होते. त्यावेळी ढग मोराला म्हणत नाहीत, अरे नाच. मोराच्या आतील स्वभावानुसार पावसाचे ढग बघितल्यावर मोर नाचतोच. चंदनाचे झाड उभे असतानाही ते सुगंध देतेच व त्याचे तुकडे करून त्याला उगाळले तरी सुगंध देतेच व शीतलताही देते. संतांचा स्वभाव असाच असतो. त्यांच्याकडून मनाला शांतीच मिळते, शीतलता मिळते. चंदन आणि सुगंध वेगळे करता येत नाही. जशी गूळ आणि गोडी वेगळी करता येत नाही, साखर आणि गोडी वेगळी करता येत नाही. अंतरंगाचे मूळ आहे ते बाहेर पडतेच, तसा चंदन व परिमळ वेगळा करता येत नाही. त्याच्यामुळे सारा परिसर चंदनमय होऊन जातो. तसा प्रत्येकाचा मूळ स्वभाव बाहेर पडतच असतो. चांगला असो वाईट असो, त्याचा अतिरेक झाला की माणसे म्हणतात हे असेही आहेत काय. सत्य लपून राहत नाही, बाहेर पडते. आधी होता संत संग, तुका झाला पांडुरंग, त्याचे भजन राहीना, मूळ स्वभाव जाईना. मूळ स्वभाव काही केल्या जात नाही. दासीला पट्टराणी केले तरी तिचे हिंडणे राहणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, मला अगोदर संत संग लाभला, त्याचा परिणाम काय झाला तर तुकाराम महाराज पांडुरंग झाले. मात्र तुकारामांचे भजन बंद झाले नाही. त्यांना पांडुरंग करा, नाहीतर त्याहून मोठा देव करा. तुकारामांचा मूळ स्वभाव भजन करणे तो काही जाणार नाही. मूळ स्वभाव आवरता आवरत नाही. सूर्य सूर्य उगवितो, सूर्य किरणे सर्वत्र पसरतात. सूर्य कोणाला उठवत नाही व आपल्या किरणांनाही सांगत नाही की सृष्टीला उठवा म्हणून. त्याच्या आगमनाबरोबर सृष्टीमध्ये चैतन्य येते. सारी सृष्टी त्याच्या किरणात नाहून निघते. पक्षी किलबिल करू लागतात, तांबडे फुटते, सर्वजण जागे होतात. पशु पक्षी गायी वासरे आपापल्या आवाजात किलबिलाट करायला हंबरायला लागतात. साऱ्या सजीवामध्ये आपोआप चैतन्य भरते, कारण तो प्रकाशाचा उद्गाता आहे. तो आल्याबरोबर आपोआप सर्वांना जागृत व्हावेच लागते. सद्गुरू यशवंत बाबांच्या बद्दल तरी काय वेगळे आहे. अनेक दिवस आपले ज्ञान त्यांनी दडवून ठेवले, कारण त्यांना मोठेपणाचा कंटाळा होता. मात्र या ज्ञानाची महती शेगावीच्या गजानन महाराजांच्या पर्यंत पोहोचली. त्यांची दिंडी येथे आली. त्यातील गजराजाने श्री महाराजांना माळ घातली आणि मग साऱ्या लोकांना समजले, अरे आपल्या दारी तरी त्या गजराजाला महाराज म्हणत होते.
आपल्या दारी येणारा असलेला भिक्षेकरी केवढा मोठा आहे. त्या प्रसंगाला लोकांनी तोंडात बोटे घातली. तरी त्या गजराजाला महाराज म्हणत होते, का रे बाबा, आम्ही इतके दिवस दडवून ठेवलेले तू का उघड केलेस? कारण नियतीलाच मान्य नव्हते हे ज्ञान दडून राहिले तर जगाचा खूप मोठा तोटा होणार आहे. विद्या विनयेन शोभते हे महाराजांचे ज्ञान दडून राहिले नाही. आणि मग लक्षावधी लोकांचा जथ्था आपली दुःखे घेऊन श्री महाराजांच्याकडे येऊ लागला. इथे येणाऱ्या प्रत्येकाला आम्हाला आनंद द्यावा लागतो या न्यायाने ते प्रत्येकाला आनंद देत राहिले. शिवाय गुळाच्या ढेपेचे आमंत्रण मुंगळ्यांना द्यावे लागते का? ते आपोआप येऊन चिकटतात. लक्षावधी लोक इथे येतात आणि आनंद घेऊन निघून जातात. आनंदाच्या डोही आनंद तरंग उमटतात. त्याच्यामुळे भक्तांच्या जीवनात नव चैतन्य निर्माण होते. सत्याने न्यायाने वागणारी व्यक्ती आपोआप प्रकाशमय होते. मोठेपणा सांगावा लागत नाही, लपवता लपून राहत नाही. मात्र मोठेपणा लपविणारा तोच खरा मोठा. आणून या मोठा बांधिल्या मनांच्या मोठा. आपण मात्र आपला नसता मोठेपणा मिरवीत असतो. जो खरा मोठा असतो त्याला मी मोठा आहे हे सांगावे लागत नाही. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो.